बातमी बुलढाण्यातून आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे सगळ्याच नदी आणि नाल्यांना पूर आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात येणाऱ्या माटरगाव गावाला जोडणाऱ्या बोर्डी नदीला मोठा पूर आलाय. या पुराच्या पाण्यातून बैलगाडी नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांसह बैलगाडी पुराच्या पाण्यात उलटली होती. सुदैवानं स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान दाखवल्यानं दोन व्यक्तींसह बैलांना देखील वाचवण्यात यश आलंय. संपूर्ण घटनेचा थरारक व्हिडिओ हा एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागलाय. त्यामुळे आता अशा पद्धतीनं नदी नाल्यांना पूर असताना, वाहनांसह पूर असताना वाहनांसह पूल ओलांडणं जीवावरती बेतू शकतं याचा प्रत्यय काल माटरगाव येथील बोर्डी नदीवर आलाय. आपण पाहतोय जीव धोक्यात घालून या बैलगाडीसह हे शेतकरी जात होते. स्थानिकांनी प्रसंगावधान राखल्यानं इथं बैलांना आणि या दोन्ही शेतकऱ्यांना वाचवण्यात यश आलंय. शिवाय इथं दुच दुचाकी स्वार देखील याच पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे शासनाकडून वारंवार सांगितलं जात आहे की पुलावरती पाणी असताना इथं प्रवास करणं टाळा, मात्र तरी देखील जीव धोक्यात घालून काही जण इथं प्रवास करताना आपल्याला बघायला मिळत आहेत.